आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
संजय उर्फ बंडू जाधव यांच्या प्रचाराच्या फेरीला मोठा प्रतिसाद, ढोल ताशांच्या गजरात केले स्वागत. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी सकाळी साडे दहा वाजता कौसडी फाटा येथे खासदार बंडू जाधव यांचे आगमन झाले. त्यावेळेस फटाक्याची आतिषबाजी व ढोलताशाच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ही प्रचार फेरी कौसडी फाटा, बोरी बसस्टॉप, शांतीनगर, पेठ गल्ली, माळी गल्ली या मार्गे राम मंदिराचे राम मंदिरात नेण्यात आली. जैन मंदिर, ग्रामपंचायत चौक या मार्गाने तसेच शिवनिर्मल मंगल कार्यालय या ठिकाणी रॅली काढण्यात आली. यावेळी या प्रचार फेरीचे रूपांतर सभेमध्ये करण्यात आले. या सभेला खासदार संजय उर्फ बंडू जाधव, माननीय आमदार विजयराव भांबळे, संजय साडेगावकर, प्रभाकरराव वाघीकर, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष अजय चौधरी, विनोद दुधगावकर, पंचायत समिती माजी सभापती अशोकराव चौधरी, सुभाष तात्या घोलप इत्यादी, नारायण चौधरी, डॉक्टर अरुण चौधरी, राम शर्मा, गणेश काजळे, मनोज थिटे, रफिक भाई, मकसूद मौलाना, करण नागरे, राहुल कनकुटे, राजू भैरट, हवामान तज्ज्ञ दत्तराव शिंपले, शशिकांत चौधरी व इतर ग्रामपंचायत सदस्य हे होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजय चौधरी यांनी केले तर सूत्रसंचालन विजय राठोड यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन प्रभाकर दादा वाडीकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी बोरी व बोरी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.